3 डिसेंबरला एकनाथ शिंदेंचा खेळ होईल. फडणवीसांनी आधीच 3 हिंट दिल्यात. फूट अटळ आहे. तारीख 19 नोव्हेंबर. शिंदे गटाच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. तारीख 28 नोव्हेंबर 2025. निलेश राणे यांनी भाजप कार्यकर्ते पैशानं मतदार खरेदी करत आहेत असा आरोप केला. स्टिंग ऑपरेशनमध्ये रोख रक्कम सापडवली. थोडक्यात शिंदेंच्या आमदाराने भाजपची पोलखोल केली. तारीख 27 नोव्हेंबर 2025. भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांनी शिंदे फुटीसाठी आमदार संतोष बांगर यांनी 50 कोटी घेतल्याचा आरोप केला. तारीख 30 नोव्हेंबर 2025. शिंदे गट कार्यकर्त्यांनी बदलापूरमध्ये भाजपकडून पुन्हा पैशाचे वाटप केल्याचा, मतदारांना लाच देण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला. यामध्ये रवींद्र चव्हाणांचे 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची हे विधान, अहंकाराने रावणाची लंका जळाली होती हे शिंदेंचे भाजपला उद्देशून केलेले स्टेटमेंट आणि नंतर 2 नंबरवाल्यांना काहीही महत्त्व नसतं हे रवींद्र चव्हाणांचे शिंदेंना उद्देशून वाक्य. ही कारणे पुरेशी आहेत शिंदे यांना राजकीय आत्महत्या केल्याची जाणीव करून द्यायला. मुद्द्यांनीच या विषयाला हात घालूयात. नाशिक, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग सारख्या भागात भाजपनं अजित पवार गटाशी युती करून शिंदे गटाला बाजूला सारलंय. तर शिंदे गटाने कुरुडवाडी मतदारसंघात विरोधी पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी केली. भाजपनं शिंदे गटाचे रूपसिंग धल जे साताऱ्याचे आहेत आणि इतर माजी नगरसेवकांना आपल्या पक्षात घेतलं. प्रतिउत्तरामध्ये शिंदे गटाने भाजपच्या रोशनील फर्नांडिस यांना मुंबईसारख्या ठिकाणी आपल्यासोबत घेतलंय. हे टिट फॉर टॅट हे खेळ स्थानिक निवडणुकांमध्ये तीव्र झाले. तसेच सिंधुदुर्गातील कंकावली येथे निलेश राणे यांनी भाजपा कार्यकर्त्यांच्या घरात छापा टाकून रोख रक्कम साठवलेली दाखवली. मतदार खरेदी करण्यासाठी ही रोख रक्कम ठेवली असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलेत. मात्र भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी याला विरोधकांचा डर म्हटलंय आणि स्पष्टीकरण टाळले. हे आरोप निवडणूक आयोगाकडे गेलेत, पण अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाहीये. 20 नोव्हेंबर 2025 पर्यंतच्या घडामोडींमध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यांनी, उदाहरणार्थ गुलाबराव पाटलांनी मंत्रिमंडळावरती बहिष्कार टाकला होता. भाजप आमदारांच्या मतदारसंघांना जास्त निधी मिळतो तर शिंदे गटाच्या भागांना दुर्लक्ष केलं जातंय असं म्हटलं होतं. उदाहरणार्थ शहरी विकास खात्याचे निधी वाटपात दुजाभाव असल्याचा आरोप सुद्धा झाला. शिंदे आणि फडणवीस यांनी नंतर चर्चा करून निधी वाटपाचं आश्वासन दिलं, पण हे तात्पुरतं दिसलं. स्थानिक निवडणुकांमध्ये जसं ठाणे, सिंधुदुर्ग, नाशिक हे घटक पक्ष एकमेकांना आव्हान देतात. उदाहरणार्थ ठाणे महानगरपालिकेत शिंदे गटाच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपने स्वबळावर लढण्याचा इशारा दिलाय, ज्यामुळे स्थानिक नेत्यांमध्ये आता संघर्ष वाढत चाललाय. तसेच रत्नागिरी नगरपालिकेमध्ये सुद्धा काहीसं चित्र वेगळं पाहायला मिळालंय. या रत्नागिरी नगरपालिकेमध्ये भाजपच्या 3 उमेदवारांनी शेवटच्या क्षणी शिंदे गटाच्या तिकिटावरती अर्ज भरले.
आता थोडंसं मी बातमीपासून बाजूला जाते. महत्त्वाच्या राजकीय बातमी व्यतिरिक्त मी तुमचा एक मिनिट घेते. बरेच लोक मला कमेंट सेक्शनमध्ये विचारतात की उत्पन्न कसं वाढवायचं, तर मी तुम्हाला एका उत्तम ॲपची आज ओळख करू देऊ इच्छिते. मार्केटवुल्फ हे एक SEBI नोंदणीकृत ॲप आहे जे भारतात वेगानं वाढते. ते कसे वापरायचे ते समजून घ्या. मी येथे एक पिन पोस्ट करून लॉग इन केले, फक्त फॉलो ट्रेंडवरती क्लिक केले, त्यानंतर तुम्हाला बाजारातील फायदेशीर सर्व ट्रेंड दिसत असतील आणि तुम्ही एका क्लिकने फॉलो सुद्धा करू शकता. तुम्ही येथे खूप कमी गुंतवणूक रकमेसह ट्रेंड करू शकतात, तर इतर ॲपमध्ये तुम्हाला 3 पट जास्त गुंतवणूक करावी लागते. यामध्ये एक इनबिल्ट स्टॉप लॉस यासारखं फीचर आहे जे तुम्हाला तोट्यापासून संरक्षण देते. जेव्हा एखादा ट्रेंड जो आहे तो तोट्याच्या पातळीवर पोहोचतो तेव्हा तुम्हाला जास्त नुकसान होण्यापासून हे इनबिल्ट स्टॉप लॉस फीचर जे आहे ते मदत करतं. आणि इतर ॲपच्या तुलनेमध्ये या ॲपची ब्रोकरेज जे आहे ती सुद्धा सर्वात कमी आहे. बघा, आता नफा ट्रेंडच्या अनुषंगानं वाढत होता. मी स्टॉप ट्रेंडवर क्लिक केलं आणि बस 1306 रुपयांचा नफा इतक्या कमी वेळामध्ये बुक झाला. तुम्ही ही संपूर्ण सुविधा फक्त 99 रुपयांमध्ये लाईफ टाईम वापरू शकता. तुम्ही सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सर्व वस्तू, सोने, चांदी, कच्चे तेल किंवा नैसर्गिक वायूसारख्या ज्या कंपन्या आहेत त्यावरती जे आहे ते व्यापार करू शकता. मार्केटवुल्फ ॲप तुम्हाला मोफत शिफारसी देखील देते. हे पहा, लोकांनी 14 तारखेला एका दिवसात 12,240, जूनमध्ये 70,468, जुलैमध्ये 59,696 आणि आता ऑक्टोबरमध्ये 58,207चा नफा बुक केला. आणि मार्केटवुल्फ या नफ्यावर कोणतेही चार्जेस आकारत नाही. मार्केटवुल्फ हे ॲप 20 लाखांहून अधिक लोकांनी डाउनलोड केलंय, तर मग भीती कशाची? लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि कमेंटमध्ये पिन सुद्धा केली आहे. जा आणि आत्ता लगेचच मार्केटवुल्फ ॲप हे डाउनलोड करा. आता येऊयात आपल्या मूळ मुद्द्याकडे. या सगळ्या घडामोडींमध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, डाव कोणी कोणाच्या विरोधात खेळले, हे डाव कधी कोणावरती पडले हे समजून घ्यायचं असेल तर एकनाथ शिंदेच्या हालचाली ऑब्झर्व करा. जसे मी म्हटलं, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे किंवा त्यांच्या भाजप या पक्षाकडे बहुमत असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी 8 दिवसांचा काळ लागला. या 8 दिवसांमध्ये शिंदे सरकारमध्ये सामील होणारच नाही या गोष्टीवरती ठाम राहिले होते. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांच्या वाटपाबाबत सुद्धा, मंत्रिपद वाटपाबाबत सुद्धा एकनाथ शिंदेंना वेठीस धरलं गेलं. योगेश कदम, संजय शिरसाट, संदीपान भुमरे, दादा भुसे, चांगले चांगले मंत्री जे आहेत एकनाथ शिंदेंचे ते आजच्या डेटला अडचणीत आलेले. या सगळ्यांचा कळस म्हणूनच कॅबिनेट बैठकीवरती एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी सरसकट बहिष्कार टाकले होते. नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये मान्य करून चालूयात, महाविकास आघाडी कुठेच नाहीये, पण शिंदे, अजित पवार आणि फडणवीस यांच्यामध्ये इतकी लागून आहे की या नगर परिषदेमध्ये हेच महायुतीतील पक्ष एकमेकांना संपवतील आणि सगळ्यात जास्त टार्गेटवर आहेत एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदेची प्लस बाजू म्हणजे नगरविकास खातं त्यांच्याकडे आहे. एकनाथ शिंदे जिथे जातील तिथे फोन लावतायत, MIDC देतो, हे देतो, ते देतो, हे सगळ्या गोष्टी सांगतायत, इम्पॅक्ट पडतोय. पण या सगळ्या गोष्टींना डॅमेज कंट्रोल करण्यासाठी किंवा डॅमेज जे सध्या भाजपा होत आहे त्याला सुद्धा पुन्हा काउंटर केलं जातंय. रवींद्र चव्हाण हे फक्त नावाला प्रदेशाध्यक्ष नाही आहेत, तर रवींद्र चव्हाण सध्या महाराष्ट्रातील भाजपा एक हाती हँडल करतायत आणि त्यातल्या त्यात एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये एक मोठी तयारी करतायत. मोठी यंत्रणा एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये ठाण्यामध्ये ॲक्टिव्ह केली गेली आहे. गणेश नाईक त्याचं फक्त एक एक्झाम्पल आहे. त्या व्यतिरिक्त अनेक लोक जे आहेत ते पडद्यामागून पिक्चरमध्ये दिसतीलच. पण या सगळ्यांमध्ये रवींद्र चव्हाणांना विचारलं गेलंय की अनेक ठिकाणी फोडाफोडी होतीये, शिंदेचे नेते भाजपचा कुठे पैसा वाटला जातोय ते सगळं बाहेर काढतायत. हे जेव्हा आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणावरती वाढले त्यावेळी रवींद्र चव्हाणांचं एक स्टेटमेंट लक्षात घ्या, मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची. अर्थात 2 तारखेनंतर पुढे काय होणार हे राजकीय गणित समजून घेणं गरजेचं आहे. कारण एकनाथ शिंदेसोबतचा एक गट फुटीच्या मार्गावर आहे. जसं मी म्हटलं, दादा भुसे, प्रताप सरनाईक, योगेश कदम, संजय शिरसाट, संदीपान भुमरे, भरत गोगावले यापेक्षा आणखी अनेक लोकांवरती जे आहेत ते आता चौकशा असतील, आरोप असतील किंवा घोटाळ्यांसंबंधीतील आरोप असतील सध्या सुरू आहेत. एकनाथ शिंदेंना स्वतःच्या मर्जीवरती किंवा आपल्या जोरावरती पक्षातून बाहेर पडायचं म्हटलं तरी ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप, चौकशा, घोटाळे सुरू आहेत हा गट शिंदेसोबत बाहेर पडू शकत नाही. आणि म्हणूनच म्हणायला जागा उरते की जे उदय सामंत यांच्या रूपाने दुसरा गट शिंदे गटात ॲक्टिव्ह आहे तो गट 2 तारखेनंतर खरा पिक्चरमधला रोल प्ले करेल का? एकनाथ शिंदेंनी नगर परिषदेला जे जे अनुभवलेलं आहे त्या सगळ्याचे साईड इफेक्ट जे आहेत ते 2 तारखेनंतर दिसतील का? हे असे अनेक प्रश्न आहेत की झेडपी होऊन देतील, बाकीचं सगळं होऊन देतील आणि मग काय आहे ती भूमिका घेतील का? कारण अमित शहा असो किंवा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, एकनाथ शिंदेंनी भल्या पहाटे दिल्ली वाऱ्या केल्यात. एकनाथ शिंदेंनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली. एकनाथ शिंदेंनी सांगितले अहंकाराने लंका जळते. फडणवीस म्हटले आपण काय लंकेत राहत नाही तेव्हा आपली लंका जळेल. फडणवीस शिंदेमध्ये जो वॉर सुरू आहे त्याचं कुठे ना कुठे प्रतिसाद जे आहेत, पडसाद जे आहेत ते दिसणार आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे बघणं गरजेचं असणार आहे की ही फूट नेमकं कुठून कशी पडणार. पण एवढं तर लिहून घ्या की 2 तारखेनंतरची फूट अटळ आहे. एकनाथ शिंदेंना 2022 साली केलेल्या बंडापेक्षाही मोठी किंमत जी आहे ती या काळामध्ये मोजावी लागते. एकनाथ शिंदे जर आता तरले नाही तर ते कायमचे राजकारणातून संपतील. त्यामुळे कर, डर आणि इम्पॅक्ट हे सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आता दिसणार. या व्हिडिओचा शेवट करताना एक महत्त्वाची आठवण पुन्हा करून देते. MARKETWOLF हे ॲप भारतामध्ये वेगानं वाढते आणि आधीच 20 लाखांपेक्षा जास्त लोकांनी हे ॲप डाउनलोड केलंय. तर या ॲपसह तुम्ही ट्रेडिंगचा प्रवास सुरू करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि कमेंटसुद्धा पिन केलेली आहे. फक्त क्लिक करा आणि आत्ताच हे ॲप डाउनलोड करा. जय महाराष्ट्र.